नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संतांची ओळख. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत एकनाथ, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत गोरा कुंभार, संत नामदेव, संत मीराबाई, संत बहिणाबाई, संत नरहरी सोनार, संत दामाजी पंत, संत सावतामाळी, संत समर्थ रामदास, संत सोयराबाई, संत सखुबाई, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ, संत चोखामेळा, संत पुंडलिक. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.